नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता कधी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो? सरकारने दिवाळीला PM किसान योजनेचा 21वा हप्ता जाहीर केला नाही. 2000 रुपयांचे पेमेंट नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यात, कदाचित बिहार निवडणुकीच्या पूर्वी अपेक्षित आहे शेतकरी मित्रांनो. असे अहवाल सांगता आले आहे की ज्या शेतकऱ्यांना e-KYC तातडीने केलेली, जमिनीचे रेकॉर्ड किंवा अपडेट झालेले बँक खाते तपशील पूर्ण केलेले नाहीत, त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. पेमेंटची सुनिश्चित करण्यासाठी लाभार्थ्यांना त्याचे PM किसान स्टेटस ऑनलाईन तपासण्याची सल्ला दिली आलेली आहे शेतकरी मित्रांनो. देशभरातील 10 करोडाहून अधिक शेतकरी दिवाळीच्या आधी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते शेतकरी मित्रांनो. त्यांना असा वाटत होते की सरकार दिवाळीच्या आधी 2000 रुपयांचा पुढचा हप्ता जाहीर करेल आणि त्यांच्या घरात उत्सवाच्या वाढेल शेतकरी मित्रांनो. पण तसंच झालेलं नाही शेतकरी मित्रांनो. तथापि आता असे दिसते की सरकार दिवाळीचा हप्ता देणार नाही आणि पुढचा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हस्तांतरित करण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. बिहार निवडणुकीच्या पूर्वी घोषणा होऊ शकते. वृत्तानुसार केंद्र सरकारने नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात 21वा हप्ता जाहीर करू शकतो शेतकरी मित्रांनो. बिहार निवडणुकी सभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात काही दिवस आधी ही घोषणा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, असे मानले जात आहे. 2025च्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या तारखा 6 आणि 11 नोव्हेंबर रोजी निश्चित करण्यात आलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. तर मतमोजणी 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे शेतकरी मित्रांनो. आदर्श आचारसंहितेदरम्यान हप्ते जाहीर करण्याबाबत प्रश्न बिहारमध्ये आचारसंहितेच्या लागू आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे या काळात सरकार PM किसान नवीन हप्ता जाहीर करू शकेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे शेतकरी मित्रांनो. ज्ञानाच्या मते आचारसंहितेमध्ये नवीन योजना जाहीर करता येणार नाहीत, परंतु पूर्वी मंजूर केलेल्या योजनेसाठी देखील सुरू राहू शकतो शेतकरी मित्रांनो. हे लक्षात घेण्यासारखे आहे की केंद्र सरकारने काही राज्यांमध्ये 21वा हप्ता आधीच जारी केलेला आहे शेतकरी मित्रांनो. पण 26 सप्टेंबर 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांना हा हप्ता जारी केला आहे शेतकरी मित्रांनो. अलीकडल्याच काळात झालेल्या पूर आणि भूकंपामुळेच्या पूर्वभूमीवर या राज्यामधील शेतकऱ्यांना अराउंड मदत देण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो.
नंतर 7 ऑक्टोबर रोजी जम्मू आणि काश्मीरमधील शेतकऱ्यांनाही हप्ता लाभ मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. या शेतकऱ्यांना लाभ मिळण्यासाठी नाही. 2019मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा कोणाला लाभ मिळू शकेल याबाबत मोठे बदल करण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. सरकारने 1 फेब्रुवारी 2019 ही अंतिम तारीख निश्चित केली. या तारखेनंतर नवीन शेतजमीन खरेदी केलेल्या न किंवा घेतलेल्या शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षांसाठी प्रधानमंत्री किसानचे पेमेंट मिळणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. अपवाद फक्त त्यांनाच आहे की जेव्हा जमीन मालकाच्या मृत्यूनंतर परस्पर हक्के मिळेल त्यांना हा हप्ता मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांकडे e-KYC पूर्ण झालेली नाही किंवा त्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले नाही आहे त्यांना हा हप्ता मिळणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. असेही सरकारने स्पष्ट केलेले आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.